या अभिनेत्रीने केले होते वयाच्या 16व्या वर्षी लग्न, तेही स्वतःपेक्षा 15 वर्षांनी मोठ्या असणाऱ्या अभिनेत्यासोबत. चला तर पाहूया कोण आहे ती अभिनेत्री. अभिनेत्री डिंपल कपाडिया बॉलिवूडची एक लोकप्रिय अभिनेत्री आहे. आपल्या पहिल्याच चित्रपटाच्या माध्यमातून तिने प्रेक्षकांवर छाप पाडली होती. वयाच्या 16व्या वर्षी तिने राज कपूर यांच्या बॉबी या चित्रपटाच्या माध्यमातून बॉलिवूडमध्ये पदार्पण केलं. या चित्रपटाच्या माध्यमातून तिला इंडस्ट्रीमध्ये वेगळी ओळख मिळाली. बॉबी हा चित्रपट रिलीज होण्याआधीच डिंपल कपाडियाने राजेश खन्ना यांच्यासोबत लग्न केलं होतं, हे फार कमी लोकांना माहीत आहे. डिंपल कपाडिया आणि राजेश खन्ना लग्नाच्या 9 वर्षानंतर वेगळे राहायला लागले होते. त्यानंतर डिंपलने पुन्हा चित्रपटात काम करण्याचा निर्णय घेतला. दोघे एकमेकांपासून वेगळे राहत असले तरी त्यांनी कायदेशीररित्या घटस्फोट घेतलेला नव्हता. डिंपल कपाडियाने वयाच्या 16व्या वर्षी आपल्यापेक्षा 15 वर्षांनी मोठ्या असलेल्या राजेश खन्ना यांच्यासोबत लग्न केलं होतं. राजेश खन्ना यांच्यासोबत लग्न केलं तेव्हा डिंपल कपाडिया खूपच लहान होती. पण राजेश खन्नाच्या प्रेमात ती आकंठ बुडाली होती. त्यामुळे त्यांनी लग्न करण्याचा निर्णय घेतला. लग्नानंतर वर्षभरातच डिंपल आई झाली. कमी वयातच तिने ट्विंकल खन्ना आणि नंतर रिंकी खन्नाला जन्म दिला. मुलींची देखभाल करण्यासाठी तिने करिअरचा त्याग केला. ज्या कुटुंबासाठी तिने करिअरचा त्याग केला, पुढे त्या पतीपासूनही ती वेगळी राहायला लागली. डिंपल कपाडिया आणि राजेश खन्ना 1982मध्ये वेगळे झाले होते. डिंपल कपाडिया आणि राजेश खन्ना एकमेकांपासून वेगळे राहत असले तरी त्यांनी कधीही घटस्फोट घेतला नाही. राजेश खन्नापासून वेगळी झाल्यानंतर डिंपल कपाडियाने 1982मध्ये सिनेसृष्टीत पुन्हा एकदा कमबॅक केलं. त्यानंतर ऋषी कपूर आणि कमल हसन सोबत सागर चित्रपटात ती दिसून आली. बॉबी आणि सागर या चित्रपटासाठी तिला फिल्मफेअर पुरस्कार मिळाला आहे. राजेश खन्नापासून वेगळी राहत असल्याने डिंपल कपाडिया नेहमीच कोणत्या ना कोणत्या कारणाने चर्चेत आली. काही वेळा सनी देओलसोबत देखील तिचं नाव जोडलं गेलं. दोघे अनेकदा एकत्र आल्याची चर्चा पण झाली. पण दोघांनीही त्यांच्या नात्याबद्दल काहीही प्रतिक्रिया दिली नाही. राजेश खन्नाने 2012मध्ये जगाचा निरोप घेतला. राजेश खन्ना देखील कोणत्या ना कोणत्या कारणाने चर्चेत असायचे. डिंपल कपाडिया म्हणाली होती, राजेश खन्नाला मी चुकीचं समजलं होतं, पण खरं तर तो एक शानदार व्यक्ती आहे. वयाच्या 16व्या वर्षी मी राजेश खन्नासोबत लग्न केलं होतं. त्यावेळी मला गोष्टी कळत नव्हत्या. 9 वर्ष आमचा संसार सुरू होता. आम्ही एकमेकांपासून वेगळे झालो, पण कायदेशीररित्या घटस्फोट मात्र घेतला नाही. वेगळं झाल्यानंतर पुन्हा एकत्र यावं याबद्दल आम्ही अनेकदा चर्चा केली. असं होतं डिंपल कपाडिया यांच्या आयुष्यातील काही खाजगी किस्से.